आज आपल्या घरी चिचंब्याहून आमचे गुरुबाबा आलेले आहेत आणि आज मोठं एक पर्व आहे बघा, ते मकर संक्रांतीचं. मला बाबा, तिळगुळ घ्या आता. एक म्हण आहे, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तुम्ही पण तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. त्या तीळ संक्रांतीचं काय महात्म्य आहे, काय महत्व आहे सांगा जरा.
ते हे तीळ आहेत बाबा. आणि याच्यामध्ये गुळ मिक्स केलेला आहे.
बरोबर.
गुळ हे गोडीचं प्रतीक आहे.
बरोबर.
आणि तीळ हे तेलाचं प्रतीक आहे. गुळ कधीही त्याचा गोडपणा सोडत नाहीये. जसं चंदनाचे हात पायही चंदन.
चंदन.
चंदनाची मुळी असो, पान असो, देठ असो, तो चंदन सुगंधीच आहे.
बरोबर.
आणि तीळ भाजा, वाटा, कुटा,
त्याच्यामध्ये तेलच निघणार.
त्याच्यामध्ये तेलच निघणार. म्हणून तसं तुमच्यावर किती जरी कोणी आघात केले, कोणी काही जरी बोललं, पण त्याला तुम्ही गोडच बोला.
बरोबर. बरोबर.
हे दोन्हीचं मिक्स करण्याचं एक हे कारण असावा. आता माऊलीने ज्ञानेश्वरी सांगितलं की गोड कसं बोलावा. गोड आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे.
बरोबर.
गोड बोलत असताना आपले शब्द गोड निघावा आणि त्या शब्दामध्ये मवाळकी असावा. गोड आणि मवाळ म्हणजे नरम असावा. कमी बोलावा बोलत असताना व्यक्तीने.
अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
हा, जसं अमृतासारखं परमात्माचं नाव आहे गोड, तसे आपले शब्द पण मितुले आणि रसाळ. मितुले म्हणजे कमी आणि त्याच्यामध्ये रस असावा. जसं एखाद्या आंब्याचं फळ असतं, ते बगर रसाचं असतं आणि एखाद्या आंब्याला खूप मध असतं, तसं आपल्या शब्दामध्ये रस असावा. गोड आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, त्या शब्दामध्ये अमृताचे गोळे असावा.
रसाळ.
पण मला वाटतंय आता काही काही लोक याच्या विरोध बोलायले बघा बाबा.
बरोबर.
की विरोधू, की त्यांच्या शब्दामधून, बोलण्यामधून विरोध निर्माण व्हायला. विरोधू, वादू, बळू, प्राणित पढळू, उपहासू, छळू, वर्मस्पर्शू. बघा, आता बोलत असताना त्या शब्दातून विरोध निर्माण व्हायला म्हणजे विरोधू. वादू, त्या शब्दातून वादही निर्माण व्हायला, विरोधू, वादू. प्राणांत पढळू, शब्दानं काय व्हायला, एवढा झगडा लागायला बाबा की त्या शब्दामध्ये एखाद्याचा प्राणही चाललाय. वर्मस्पर्शू, माऊली सांगतात असे शब्द काढू नका की कोणाच्या वर्मी लागतील.
म्हणून हे या तिळगुळाच्या निमित्ताने काही आपले राजकीय भेद असतील, एकमेकामध्ये काही द्वैत असेल, तर ते एकत्र यावं आणि हे सगळं बाजूला व्हावं. आणि जर काही आता चंदनाची एक उपमा दिली मगवा, चंदनाचे हात पायही चंदन, संत आणि सरिता गेले तैशा परी चंदनाने बोरी यापी येल्या. पण चंदन बाबा दोन झाडाला आपल्यासारखं करत नाही. ते कोणते? एक येळूचं झाड चंदन बनत नाही.
नाही.
कारण त्याला गाठी येत आहे ठिकठिकाणी. आणि गाठी जर असतील, आपल्या मनामध्ये जर काही द्वेष असतील, एक ओळी आहे बघा, ऐशेनी कोटी जन्म जाये परी माते न पवे, जिभे सकळ शास्त्राचा सराव, अंतरी विषयाचा ठाव, ऐशेनी कोटी जन्म जावो परी माते न पवे. जिभेला सगळे सहा शास्त्र 18 पुराण पाठ जरी असतील आणि अंतःकरणात जर विषय भरलेले असतील तर भगवंत म्हणतात मला येऊन मिळत नाही. एक केळीचा वृक्ष आहे बघा, केळीचा. केळीचं झाड ते चंदन बनत नाहीये. त्याचं कारण काय आहे? त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे पडदे येतात. तसे आपल्यावर पडदे जर असतील, अहम मम म्हणून, अहम ममतेच्या लवड सवडी, माते न पवची बापुडी, म्हणून जन्म मरणाचे दुथडी धवळीत ठेवले. ते पडदे जोपर्यंत एक वरचा पडदा चंदन होईल, पण आतला पडदा तो काढा तर तो चंदन होईल. तिसरा
आज महापर्वणीवर तीळ संक्रांतीच्या निमित्ताने आम्ही आमचे गुरुबंधू हरिभक्तपरायण सज्जन महाराज भागवताचार्य सायखेडकर यांच्या घरी तिळगुळ घेण्यासाठी या निमित्ताने पोहोचलोय. मी गुरुवर्य हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज चिंचांबेकर, आमचा वंश परंपरागत घराणा हा गुरु घराणा आहे. आम्ही नाथपंथी आहोत, फडकरी आहोत. माझ्या वडिलाची मिरासेगा तुझी चरण सेवा.
धन्यवाद.
आमच्या वाडवडिलापासून महिनेवारी वारी आमच्या घरी फडकरी आहोत. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र माझ्या आईचं माहेर आहे. सद्गुरू रामनाथ महाराज चिंचांबेकर फार मोठे महात्मे आमच्या परिवारामध्ये होऊन गेलेत. त्यांनी सगळं जीवन खर्च केलंय. या गुरुपरंपरेमुळं जो समाज आहे त्यांना जेवढं आम्हाला देता येईल, आमच्याकडून जेवढ्या गोष्टीचं त्यांना सांगता येईल तेवढं सांगण्याचा प्रयत्न करतो. या निमित्तानं, तीळ संक्रांत या निमित्तानं आम्ही सज्जन महाराज यांच्या घरी पोहोचलोय. रामकृष्ण.
धन्यवाद बाबा, तुम्ही आमच्या घरी आले आणि आमचं काहीतरी पूर्वीचं पुण्य फळाला आला असावं असं वाटतंय आम्हाला. कारण घरा आले, घरा आले, घरा आले कृपावंत आणि पूर्ण केला, पूर्ण केला, पूर्ण केला मनोरथ. अनेक दिवसाची इच्छा होती, कै मी उद्धार पावेल, कै कृपा करेल नारायण.
नारायण.
ऐसे तुम्ही सांगा संत जन आणि करा समाधान चित्त माझे. मला वाटतं आपल्या तिकडे शेतातले आपले भागीन पण आले, तर काय नाव त्यांचं? दत्तराव. बाबा, तुमच्या हाताने त्यांना पण तिळगुळ द्या.
बरोबर.
आणि हे तिळगुळामध्ये जे प्रेम आहे, मी बोलून गेलो की या दत्तराव, त्यांच्यासोबत पाहुणे पण आहेत कोणीतरी, या इकून तिळगुळ घ्या. आपल्या घरी आज बाबा आलेले आहेत. बसा बसा ना. बसा, इकून बसा. आणि आपण आज भाग्यवान म्हणतो, धन्य मी मानीन आपुले संचित लागलीसे प्रीत तुझे नामी. असं बाबा, आपण ईश्वराच्या चरणी एकच विनंती करू की आपलं जे हे प्रेम आहे, गुळाचं आणि तिळाचं जे ऐक्य झालं आता, असं हे जीव ईश्वराचं ऐक्य असावं, ते ऐक्य चिरकाळ टिकून राहावं. आणि ईश्वराच्या चरणी एकच मागणी करू की आपल्या सर्वांना आरोग्य देऊन बाबांनी असंच आम्हाला त्यांच्या कृपा आशीर्वादाच्या छायाखाली वारंवार भेट देऊ.
चिर आयुष्य लाभो.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.
भगवान की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज
की जय. घ्या तीळ.